stress आपल्याला खरं म्हणजे सतत जाणवत असतो दोन पातळ्यांवरती. एक म्हणजे आपल्याला मनातून काहीतरी अस्वस्थ वाटतं, काही सुचत नाही असं होतं, काय करावं कळत नाही, असं गोंधळल्यासारखं होतं आणि थोडी चिडचिड व्हायला लागते, थोडी भीती वाटायला लागते. हा एक मानसिक अंदाज आहे. आणि दुसरा शारीरिक असतो, म्हणजे थोडे हातपाय जरासे ढिले पडल्यासारखे वाटतात, बोटांची सूक्ष्म थरथर होते किंवा श्वास कधी कधी पकडल्यासारखा वाटतो, कधी चोकिंग सेन्सेशन होतं, तर कधी पोटात अस्वस्थ वाटायला लागतं. या शारीरिक जाणीवा आहेत ना, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. कारण आपल्याला जर मनाला स्थिर करायचं असेल तर मनाचा सगळ्यात जवळचा दोस्त कोण आहे, सगळ्यात बेस्ट फ्रेंड कोण आहे, तर आपलं शरीर. ते शरीर आपल्याला सिग्नल करत असतं. तर हे सिग्नल तुम्ही स्वीकारा, म्हणजे बघा, अवेअर राहा की आपल्या शरीरामध्ये काय बदल होतो आहे आणि त्या शरीराचं पटकन स्कॅन करायचं. म्हणजे तणाव आहे का आपल्या शरीरामध्ये बघायचा. म्हणजे मनातला तणाव आहे ना तो ठीक आहे म्हणायचं, पण बघा ते शरीरात काय तणाव आहे, कारण त्याची जास्त भीती वाटायला लागते आणि ते मग चक्रवाढ व्याज सुरू होतं, भीतीमुळे भीती, भीतीमुळे भीती सुरू होतं. तर जस्ट स्कॅन your body, म्हणजे तुमचे स्नायू टाईट आहेत का, कपाळाचे स्नायू टाईट आहेत का, हाताचे स्नायू घट्ट झालेत का, दंडाचे स्नायू घट्ट झालेत का, पाय तुमचे अडकल्यासारखे झालेत का, तर हे स्कॅन करा.